परीक्षेच्या दिवशी हिजाब घालून न देणं आणि त्यावरून थेट महाविद्यालयात घातलं जाणं या सगळ्या आरोपांवरून छत्रपती संभाजीनगरच्या महाविद्यालयात निर्माण झालेला वाद अखेर पोलीस पोहोचला तक्रारदार विद्यार्थिनीने आरोप केलाय की परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करताना शिक्षकांनी तिला हिजाब काढायला लावला याआधीही असाच प्रकार घडल्याचं तिचं म्हणणं एक घंटा पहिले चेकिंग हम तो उसमें बोरखा निकालने के लिए बोले थे चेकिंग तो नहीं हुई थी जब तो उसमें बोरखा निकालने के लिए बोले थे तो हमने मना कर दिए थे तो फिर उसके बाद हमने हमारे भाई को बुलाए थे कि बात करो आगे बोल के सिर्फ चेहरा चेहरा ढका हुआ निकालने के लिए कहा था या फिर उन्होंने बोले थे कि बोरखा उतार देना और स्टोल रहने देना रहना यह प्रकरण नम आई एम पक्षा के पदाधिकारी कार्यकर्ते गेले प्राचार्य डॉक्टर अभिजीत वाडेकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार टोळक्याने कार्यालयात प्रवेश केला हिजा प्रश्नी चर्चा केली आणि इम्तियाज अलीग यांचं नाव घेत धमकी वजा इशारा दिला दरम्यान एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी मात्र असा कुठलाच प्रकार घडला नसल्याचं म्हटलंय अज्ञात व्यक्ती जे आम्हाला माहीत नाही जे विद्यार्थी नाही आहेत महाविद्यालयाचे किंवा कुठल्याही त्यांचा संस्थेशी संबंध नाही असे विद्यार्थी डायरेक्टली माझ्या केबिनमध्ये शिरले तथाकथित एक एमआयम चे आम्ही पदाधिकारी म्हणून असे दाखवत होते महाविद्यालयाचं आणि परीक्षेचं जो काही वातावरण आहे ते बिघडवण्याचं काम करण्याच्या उद्देशाने ते आले होते असं मी म्हणतो धमकी वगैरे धमकी आम्ही तुम्हाला दाखवू इथे मोर्चा काढू तुम्हाला मारू अशा पद्धतीने त्यांनी म्हटलं पीएस कॉलेज के अंदर ऐसा कोई इशू नहीं है के तालुक से प्रिंसिपल सर ने कभी कोई स्टूडेंट्स को बुड़का उतारने के लिए या नहीं पहनने के लिए ऐसा कुछ नहीं कहा है देखिए एम आई एम के कार्यकर्ता कार्य कोई कल नहीं आए थे आज हम लोग भी से डिस्कस करने के बाद ये बात को क्लियर करने के लिए आए है पी एस कॉलेज के प्राचार्य वाड़ेकर ने अपनी कारवाई सुरू की एस कॉलेज मध्ये अभिजित वाडेकर सर हे आज रोजी प्राचार्य आहेत तिथले हे आज पोलीस स्टेशन छावणी येथे येऊन यांनी त्यांच्या कार्यालयात सहा मुलं जे अनोळखी मुलं होते ते आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या कार्यालयात येऊन आपण बुरखा घालण्यास बंदी का करता या कारणावरून त्यांच्याशी वाद केला आणि त्या वादानुसार आम्ही त्यांच्या तक्रार ही रिस्ट सर घेतलेली आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल

ब्यूरो रिपोर्ट पुढारी न्यूज